नाशिक शिक्षक मतदारसंघात शिक्षकांना पैठणी, सफारीचं कापड आणि नथ वाटप करणाऱ्यांची चौकशी होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी निवडणूक आयोगाकडे केलेल्या तक्रारीची दखल घेण्यात आली. विभागीय आयुक्त कार्यालयानं मतदारसंघातल्या पाचही जिल्ह्यात त्वरित चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बुधवारी मतदान होतंय. या पार्श्वभूमीवर चौकशीच्या आदेशानं वाटप करणाऱ्यांना चांगलाच चाप बसणार आहे.
त्या फसवेगिरीला कोणीही बळी पडता कामा नये आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नये की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे, कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो आहे. शिक्षकांकडून तरी सुद्धा जे आहे या अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही, कारण त्यांना आपण गुरुवर्य म्हणतो आहे. त्यांनी जे काही करायचं मतदान ते सत्सद विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवाराला करावं.
Zee 24 taas.